एवढ्या अडचणीतून रस्ता काढून जावं लागतं.
स्वामी गणराजा सकळ देवादी तू देव माझा, जय देव जय देव.
कुठं आला तुम्ही? तुमच्या गावाला आला, शेताला आला. अगं ग ग, लय गोड दिसायला लागलं हिरव्या हिरव्या रानात. होय.
नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज फायनली तो दिवस उजाडलाय आणि तिच्या सटवाया करायच्यात आपल्याला, त्यासाठी भाऊ येणार आहेत सोबत. आणि इकडे बघा पिल्लू तयार झाली आहे आजोबांजवळ आणि इकडे आजी पण आमची तयार आहे. अगोदरच सगळं ताट वगैरे इकडे बघा सटवायचं काय काय बनवलं. हे बघा. पिल्लूच्या सटवाया करायच्यात, तर नैवेद्य वगैरे पण तयार आहे. आता मी फक्त साडी चेंज केली आहे, कारण का आता वेळ पण खूप थोडा आहे आणि उन्हाच्या अगोदर जाऊन यायचं म्हणून. आजी पण आहेत, तर आता आम्ही जाऊन येतो. लहान मुलं पण आहेत, यायचं म्हणताय. तर दीदी तुम्ही येणार? चला की मग. तुम्ही येणार आहे का कसं?
हा, मग येणार आहे.
आई येतो दर्शन घेऊन आम्ही आणि आम्ही दर्शन घेऊन येतो करून.
रेडी केलेलं कुठं आहे?
तिकडं आहे. हा थांबा आई. चला की.
नका नका.
अहो चला हो.
नका.
पिल्लू तू येणार आहेस आमच्यासोबत? चल.
मागे लागले म्हणतं घेतले काय ह्याला.
होय. हो.
नाही येत तू सोबतच, चला जाऊया. ए दंगा करू नका बरं. ए थांब थांबा एक मिनिट. चला.
मला तर वाटतंय.
हे आमचं जुनं गाव, म्हणजे ॲक्च्युली आमचं मूळ गाव इथं आहे. 1993चा जो भूकंप झाला त्याच्यामध्ये हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे सगळं. बघू शकता कसं दिसतंय. अगोदर इथं खूप मोठं हे मार्केट होतं.
अहो, इथं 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 बाटली.
ते चला, आता आलोय आपण सटवायाच्या ठिकाणी. बराचसा चेंज झालाय वर्ष, काय फरक जाणवतोय का तुला इथं?
खूपच बदल वाटेल.
कारण हे फॉरेस्टला वनीकरणला गेलं, पुनर्वसित झालं ना गाव. फॉरेस्टच्या ताब्यात ही सगळी गव्हर्नमेंटच्या ताब्यात ही जागा गेली आणि इथं आता पूर्ण असं गार्डन सारखं सगळं वनौषधी वगैरे लावलेले इथं.
असं आहे का?
हा, पूर्ण याचं पाण्याचं नियोजन वगैरे कंटिन्यू डेली पाणी सुद्धा असतं याला. गार्डन आहे मध्ये आतमध्ये.
या की रे.
खूपच बदल.
हो.
ए चला रे, जय बाप्पाचं दर्शन घ्यायला, फुलं नका तोडू.
या चला रे, ए चुकाट्याचं या चला. शांभवी, कुठं आला तुम्ही? तुमच्या गावाला आला, शेताला आला. अगं ग ग, लय गोड दिसायला लागलं हिरव्या हिरव्या रानात. हो, हिडवा हिडवा फ्रॉक.
असा रस्ता आहे, कसं जायचं हा प्रश्न आहे.
हळू द्या तू बापाची. हा, मी शिकवते इथून ना.
रस्ता काढत जावं लागणार.
इथून सांगतो आई म्हणलं मी इथून शिकवते तुला, आता जा पुढे.
हा, इथून सांगते.
वाट होती का तिकडून?
ए, नका जाऊ.
ए नको बाळा, तू जाऊ.
लेकरं तुम्ही नका रे, इकडे साप वगैरे असतात.
आम्ही खेळत बसतो इकडं.
इथं आजीपाशीच खेळा.
तिथेच
नाही,
इथंच खेळ.
खेळा.
आम्ही लांब झालो.
नाही, विहिरी वगैरे असतात तिकडं पुढे ना, तिकडे सटवाई
ए तिथं काय?
हो, इकडे म्हणजे तुला
आहेत. आता हे फॉरेस्ट केल्यामुळे, वनीकरणामुळे काही लक्षात येत नाही. आता बाळाला तिथं सुरक्षित नेऊन पायावर घालायचं. मी सगळी पूजा करते आणि पुन्हा हिला घेऊन जाऊ.
बरं केलं.
नुसतं डोकं उघड काय चावायचं ते.
नाही, तिथं आहे मोकळा जागा आहे तिथं. मोकळा आहे जागा.
येऊ काय भाऊ?
ये ये.
हळू जागावर बांधलेला आहे दोऱ्यानं रे.
हा हा, असू दे. अयो, प्रॉब्लेम मला.
भाऊ जिथं उभे टाकलेत ना, तर तिथे आहेत सटवाया आणि तिथंपर्यंत जायला पण भीती वाटत होती. इतकं गवत माजलेलं होतं ना तिथं आणि आईंना तर तिथं जाणं शक्यच.
एवढ्या अडचणीतून रस्ता काढून जावं लागते सटवायला.
चालू.
वी एकच वी म्हणजे.
हो, हा, खालचं वरचं.
हो का?
मी घेतो चप्पल काढ.
शिरी.
हो का, टिक्का लावलाय टिक्का.
मी बांगडी घेतो.
आम्ही सुरक्षितपणे इथं येऊन पोहोचलो. त्यानंतर बाळाला सुद्धा आणलं आणि खरं तर तिच्या सटवायात तर तिला पायावर घालणं गरजेचं आहे.
चुकाटा असते रे बाबा.
वर्षा,
हा झाला, हळदी कुंकू लावला आई.
इथं पेपर होता ना, हे बघ लिहायचा.
पाच दिवे ठेव, पाच आधी निवद ठेवायचं, वरी दिवे ठेवायचं.
बर, हा निवदावर.
हा, निवदावर.
बर. आई ज्या पद्धतीने तिकडनं सांगतायत त्या पद्धतीने मी पूजा मांडतेय. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असू शकते. तुमच्याकडे सटवाया वेगळ्या पद्धतीने पूजल्या जाऊ शकतात. आता माझ्या माहेरी वेगळी प्रथा आहे. तुम्ही जर तो व्लॉग पाहिलात, बाळाच्या सटवाया मी ढोराळ्यातल्या केल्या होत्या ना, तर त्या माझ्या माहेरच्या त्या वेगळ्या आहेत, म्हणजे वेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते.
बर तुपा.
सगळेच निवद ठेवू
हा,
का ठेवायचे शिल्लक का सगळेच ठेवू?
खस इथंच ठेवूया माया, पुन्हा कोबर ठेवून मारतीला पाया पडायचं.
असं का?
हम्म.
बर,
पाच दिवे म्हणले.
5 दिवे ना?
हा, पाच दिवे.
सटवायला बी हळद कुकू लाव.
हो.
हे कुणाचं मंगळसूत्र आहे?
हे देवाचं सटवायचं बाळा, ते लोकांनी नवस बोलून केलेलं असतंय.
ते थूत असतात का? तेच माणसं थूत असतात.
हो.
तुला पण इथं आणलं होतं श्री लहान असताना, लय छोटा होतास तू.
टोप्या लावल्यात म्हणजे
डबा बी नाही इथं.
एवढं सगळं नवस का तुल्यात?
जशी पूजा सुरू केली तसं श्रीच्या प्रश्नाची शृंखला सुरू झाली. इतके प्रश्न तो विचारत होता पूर्ण पूजा होईपर्यंत, हे असंच का आणि ते तसंच का. तर का सटवाया पूजतात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्याला ते छान एक्सप्लेन करू शकेन.
मी एवढं कळत नाही.
अरे
थांबा भाऊ, पेटलं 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 पेटतंय ते कोपऱ्याला जरा जरी असलं तरी.
उदबत्ती लावे माय.
भिजलं काय?
पेटतंय भाऊ, तेवढ्यावर पेटवतो मी, थांबा.
उदबत्ती
दोन काड्या घ्यायच्या भाऊ. हा.
ते दिवे बी लावा का इकडे एक दवा.
ए ताता आला नवस पूर्ण कळाला तुमचा.
दिवा उदबत्ती लावायचं तिथे, उदबत्तीनेच लावायचं तसंच. हो का, उदबत्ती अशी उभी कर.
ती एकानं उदबत्ती प्राची उदबत्तीनं लाव.
ए लाव ग.
झाली
नाही, लावली उदबत्ती लागली, राहू द्या, बस झालं, पेटले आता चांगलं.
दिवेवरी करा. जमलं, पेटली काय
आई बघा.
घेतली का?
होय.
पण तेलाच्या जवळ कशाला ठेवायचं, उगं बोलते मोठ मोठ.
ना तुम्ही का तिच्यासोबत मस्ती करायला?
मस्ती चालू आहे आमची.
आण घेतो.
नाही उदत झाले, एकच आणलं दोन.
टाकली.
तर गावातील कुठल्याही आपल्या मुली असतील किंवा म्हणजे लेकरं असतील, लहान बालक आहे की नाही, तर ते सटवाईला इथंच आणतात आमच्या गावात. प्रत्येक गावातले वेगवेगळ्या प्रथा असतात आहे की नाही, आणि हे असतातच मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी सटवाई. पण आता पाऊस जास्त आहे आणि एवढं अडचण झाली इथे यायला आहे की नाही भाऊ?
जुन्या गावातला आहे.
हा, जुन्या.
मध्ये गेले.
हो.
ना, ते तेवढं नारळ.
पाया पड, पाया पड.
दोन तुकडे ठेव.
ताज होता शांभवी.
ठेव त्या पुढीच.
हो हो. काय श्री पाया पड, प्राची पाया पड.
गुल्ला आहे बरं का, तो गुल्ला दिसला मला.
हो धर.
हम्म.
जय बाप्पा, चांगली बुद्धी द्या, आमच्या पिलूचं आरोग्य चांगलं ठेवा, आयुष्यवंत करा,
चांगलं आरोग्य लाभू दे,
एक वा म्हण.
कीर्तिवंत करा आणि आमच्या पिलूला दीर्घायुष्य लाभू द्या.
हा.
लाभू द्या. हा
मागली किरकिर दूर करा सटवाई माई.
हो हो हो, आमच्या पिलूला ललू देऊ नका, काही त्रास होऊ देऊ नका.
हा
तुम्ही सदैव आमच्या पाठीशी राहा, <laughs> सदैव आमच्या पाठीशी राहा पिल्लूच्या, है की नाही?
हा. <laughs>
श्री इकडे हो का हात जोडले भाऊ,
सटवाई माई.
हम्म.
सदैव पाठीशी राहा. तू हात जोड. हा.
हो का? अरे छान छान हात जोडते की बाळ आमचं.
<laughs> जय जय.
जय.
प्राची
पाया पड ग.
प्राची पाया पड.
पाया पडून हे करा या आता.
हा श्री तू पण ये.
पडला श्रीला.
हा
हा
पाय
पडलो मी मगाशी.
घ्या मग भाऊला.
हा सरका.
मी घेतो राव तिला. सटवाई माई सुखी ठेव.
हम्म, जरे. हम्म.
हो हो.
हा तर फायनली सटवाया झाल्या, मोठं काम झालेलं आहे माहितीये का?
काटाड्यातून सगळं
हो, खूप अडचणीची जागा आहे.
दाबी धरतात.
चला हळूहळू, पण कसलं भारी वाटतंय ना ग.
आईना तर तिकडं येता चाल ना आईना तिकडे लय मोठा खड्डा आहे मध्ये,
हा हो,
हा.
सगळे काटाड्याने असं ओढायला लागलेलं ना.
रस्ता खूप अडचणीचा आहे. हा होय, पण किती भारी वाटतंय ट्रॅडिशनल सगळ्या गोष्टी.
हा आई तुम्हाला हळदी कुंकू लावू दे.
हा आलो आलो.
प्राचीला पिल्लूला लावलं,
हम्म.
हा
तुम्ही तिथं नव्हतं.
हम्म.
चला आता आपल्याला जात जाताना जुन्या मारुतीच्या मंदिराचं दर्शन घेऊन जाऊ आता आपण.
हम्म.
म्हणजे जुन्या गावात जी मेन मुख्य चौक होता ना हा इथला समोर तुम्हाला आता दिसेल. म्हणजे काय म्हणतात त्याला, पार वगैरे म्हणजे सगळं खूप भारी होतं जुनं गाव.
लय भारी.
पण भूकंपामध्ये सगळं ते
आईंचे एक्सपिरियन्स त्यावेळेसचे वेगळेच असतात.
हा आईचं आयुष्य गेले आहे ना.
हम्म.
आई ते म्हणजे बराचसा कालावधी इथंच घालवला आहे ना.
गेल मग
कसं होतं हे?
लय थंड बी वाटत ते बाबा. पहिलं आता हातातलं पाणी पूर्ण, पहिलं रांजणातलं पाणी पुरत होत.
हा बघा
हं.
<laughs>
एका रांजणावर आता हा सिंटॅक्स एवढं सगळं.
एका रांजणावर. हा उचला इथं थंड होत उगं सगळं.
पण यांनी इथं खूप छान केलं गार्डन सारखं, सगळे फुलाचे झाड वगैरे.
पाडले आता सारं ओळखू येईना.
हा हो, मारुतीच्या पाया पडून जाऊ.
त्याला का फुकट आणलंय का पा मारुतीच्या पाया.
बापाशी बसली पोरगी.
हम्म.
श्याम ब वी होई नवी म्हणाय शिकली ग, छान एकदम.
झाले.
इकडे बसला होता
<laughs> किती गोड आहेस ग.
एक दोघांचा त्या
<laughs>
चला चला चला.
फोटो.
हो.
हा.
पवाड्याचं घरी. आणि इथं महात्मा गांधीजीचा पुतळा होता वर्षा इथं. गांधी बाबाचा पुतळा म्हणायचे सगळे.
काय फार केले फोडून.
हा.
दगड मारून.
ते जुनं मारुती मंदिर आमचं.
बाळा इथं.
ये चला.
असं म्हणून मी गो बाबा ये शौर्य.
हा. हा, चला. हं. हं. चला.
इकडे दोन.
आज एवढी काही गडबड झाली ना.
हं. पण सगळं.
पटकन जे हाताला लागते ते साडी घातली ना आले मी,
<laughs>
कारण ना ऑटो येऊन थांबला होता.
हो. ए लागल रे हा.
काही नाव दगडा नाव का ठेवायचं?
थांब दे.
वर यायला एक साईड साईड
तुला सगळं नवीन नवीन वाटलं.
<laughs> कुठं आली बाळा तू? कुठं आली? हा. ई.
ये चला बाळा, पाया पडायला.
<laughs> हा.
तुम्ही पड.
हो, पडतो.
बाळाला पाया.
हा.
हा.
हम्म.
हे जुना मंदिर.
हा.
हम्म.
जय कर, जय कर बरं तिथं, जय कर, डोकं टेकव. हे बघ मी करते, हात जोडा. हा हा, जय जय.
हात जोडा. अरे हात जोडायला लागली की. जय करा, जय करा, जय.
हे बघ, मी कसं करते, मी कसं करते हे बघ.
हा, जय जय करा.
जय. तू कर कर. जय कर कर.
डोकं टेक.
राजा परी.
हा, जय.
जय बाप्पा
जय केला तुम्ही.
चला चला.
चला इकडं मागून ह्याचं दर्शन घेऊन तिथून तसंच जाऊ की आई.
श्री सौरू ये रे.
मी अगोदर पाहिजे. शौर्य तिकडून आलाय.
खंडोबा मंदिर, हे मारुती मंदिर, हे खंडोबा मंदिर आणि इकडं महादेव मंदिर, असे तीन मंदिर एकत्र आहेत.
पाया पडा शौर्य.
तुला हाय.
हा, तिथं
जे
हे हळूच हळूच.
श्री.
त्यानं बांधलंय बघ हे.
हम्म, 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 हम्म.
शौर्य, पळत जाऊ नको.
आ, बर.
आजीच्या अंगावर पडशील.
भारी म्हणायला शिकली ती.
मंदिर बांधले.
जय. तू पण करा जय करा.
शा भ.
जय.
माता पार्वतीचं नाव आहे शांभवी. शंकराचं अर्ध रूप म्हणजे शांभवी आहे. शाज महादेवाच्या दर्शनाला आलेली आहे आमची शांभवी.
हा, पाया पडतो माय. हा.
जय बाप्पा, सर्वांना सुखी ठेव.
तिकडेच बघायला.
या.
झाल्यानंतर थोडंसं मंदिराच्या तिथे आम्ही बसलोत आणि मुलं मात्र खूप एन्जॉय करत होती. छान असं गावदेवाचं दर्शन, त्यासोबतच सटवाई आणि बाळाचे जे काही रिच्युअल्स होते इथले लांबजनातले माझ्या सासूचे, ते पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आता मनामध्ये कसली शंका राहत नाही, कारण बाळ रडायला लागलं काय झालं की इकडच्या सटवाया राहिल्यात असं वाटत रात्री का ती त्रास देते असं सारखं वाटायचं.
<laughs> वाटत राहते सारखं. हा.
सो फायनली ते होतंय, त्यामुळे आता झालं की आता काही टेन्शन नाही ना आई, हे लय गरजेचं होतं.
हा, काय टेन्शन नाही आता. सटवाई गरजेची.
हा. चला.
चला आता जाऊ. इकडे जेवणाची तयारी चालू आहे आमची. बाबा बाबा शांभवीच्या सटवाया झालेल्या आहेत.
अशा पद्धतीने सटवाया झालेल्या आहेत, घरी येऊन पोहोचलोय.
ए, ठेव का ग शिरीला ताट चौथा खातोय.
बघू किती संपवतोय आता, बघूया.
हा ये चल श्री.
दीदी जवळ दे,
ये
बघू. दीदी तुमच्या दोघीपेक्षा लवकर ताट संपवते बरं का त्यानं. चॅलेंज आहे हा तुमच्या. <laughs> नाही, त्यानं लय फास्ट जेवण करतय. श्री काय म्हणते प्राची दीदी, बघ बघूया की.
तर आता आम्ही जेवण करून घेतो सगळेजण. बघू शकताय गोतावळा आमचा
<laughs>
वगैरे झालेत आमचे आता. आणि बघा पिल्लूचं काय चाललंय तिकडं. Bye bye bye. कोण रडायले ग? आई गो, तिला किती टेन्शन आलंय रडला. दीदी रडलाली आहे बिचारा. सगळ्यांनी मस्त मिळून आम्ही जेवण केलंय. आता हे भांडे वगैरे घासून घेते. काल जो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला त्याच्यामध्ये आई भांडे घासत होत्या आणि मी ते धुवून देत होते. त्यावेळी काही कमेंट्स अशा आल्या की व्यवस्थित भांडे धुऊ, ते तू प्रॉपर धुत नाही आहेस. परंतु प्रॉब्लेम असा आलेला माहिती का की म्हणजे माझा जो हात आहे ना तर त्या बाजूला म्हणजे जिथे ऑपरेशन झालं तिथे जखम जी आहे ती अजून थोडीशी भरायची बाकी आहे आणि थोडंसं जास्तीचा हात हलवला किंवा जास्त ताकद लावून जर एखादं काम करायचं म्हटलं तर तिथे वेदना होतात. त्यामुळे तितकं जास्त मी म्हणजे लोड देऊन ते क्लीन केले नाहीत, पण स्वच्छ होतील याची काळजी नक्की घेतली. पण तरीसुद्धा यापुढे मी अजून जास्त काळजी घेईन आणि अजून जास्त ते स्वच्छ धुण्याचा घासण्याचा प्रयत्न करेन.
लय भारी आहेत रीतिरिवाज आपल्याकडचे.
माझं नुकतंच ऑपरेशन झालं. जे आपले जुने फॅमिली मेंबर्स आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्या निमित्ताने ही साडी केलेली आहे आजींनी मला. आपण म्हणतो ना की नवा जन्म झाला किंवा मग ऑपरेशनमधून बाहेर पडली एवढ्या त्रासातून, त्यासाठी म्हणून ते करतात असं आहे आमच्याकडे. आणि माझ्यासमोर ज्या आहेत ना तर त्या आहेत माझ्या मावस ननंदबाई, म्हणजे यांच्या मावशीची मुलगी, ज्या बेडग्यातून आलेल्या आहेत. बेडगा हे गाव आहे.
काय
पप्पाला फोन लाव.
हा लावतो एक मिनिट.
जेवायला या म्हणा.
हो हो.
मावशी, ते आजीने ब्लाऊज आणले की वटीला घालते.
आजी ना कुण्या
हा. किती आजी येते आता?
पाया पडू दे.
राहू दे गं. ठेव.
आजी पाया पडू दे.
लाईट गेलेली आहे.
ठेव की काय?
आजी पाया पडू द्या.
ठेव मावशीच्या.
ब्लाऊज पीस आणले.
राहू दे, राहू दे. आऊ पडू दे.
तुमचे गुडघे धड आहेत का?
ती काय पाटली नाही, त्यांना काही काम नाही, घराच्या बाहेर जायचं नाही, शेतातली कामं नाही त्यांना. बाग आहे तर बघण्यासारखं आहे वर्ष एकदम.
मी चहा टाकते
चांगले झाले का आई?
हा, एक नंबर.
बसून काय केलं? मांडव चांगला झालाय.
सगळा टीव्हीचा गोंधळ, लेकरांचा गोंधळ,
रोडला जाऊन व्हॉइस वर केलंय.
सगळं दुपार शेतात तरी गेलेलं असत ना तर झोपलेले आवाज शांत रोडला काय नाही.
हो. हा.
आमच्या सगळ्यांची सुशीला पार्टी चालली आहे.
हा इकडे एक टावेल, थांबा एक मिनिट.
मावशी
हा.
राजा स्वामी गणराजा सकळ देवादी तू देव माझा, जय देव जय देव. बघ का
हम्म.
अजून एक म्हणा.
सगळेच म्हणायचे.
छान आहे, छान.
जशा येतात ना, म्हणजे देव आवड आहे ना गाण्याची, तशी त्यांना पण आहे.
ते पण कधीच म्हणल्या नाही त्या माझ्यामध्ये एकदा आता.
आता कालच भेट झाली तुमच्या दोघीची.
भेटच नाही तुम्हाला. पाळणे हे म्हणते मी बी.
होय होय, बरं आहे.
पाळणे अभंग
बरं बरं बरं.
काल छान म्हणले की.
कोणचा अभंग येतं एखादा नवीन?
तुम्ही मोबाईलवरलेच बघते म्हणते मी.
बघून म्हणता होय, असं असं.
अनुराच्या लेकीला लय येत.
नाही तर पावणे आठच्या दिवस आहेत. सो छान असा ब्लॉग पुढचा पण सुंदरच असणार आहे. माझा आवाज येतोय का नाही माहीत नाही, तर हे लावलेलं असल्यामुळे, हां कूलरमुळे.
हो.
तर चला भेटू लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.